Shri Swami Samarth, Shri gurudev Datta. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमच्या घरामध्ये वारंवार वादविवाद होत असतील, तुमच्या कुटुंबामध्ये सुख समाधान आणि शांती नसेल, तुम्ही खूप सारे कष्ट करत असाल पण आलेली लक्ष्मी, आलेला पैसा तुमच्या जवळ टिकत नसेल, सततच पैशांच्या कमतरतेमुळे तुम्ही दुःखी आणि उदास राहत असाल, तुम्ही खूप साऱ्या देवी देवतांची पूजा करत असाल पण तुमचा त्रास, तुमची संकटे आणि तुमची दुःखे कमी होण्याऐवजी आणखीनच वाढत जात असतील तर स्वामी भक्तांनो, तुमच्या घरातील देवघरामध्ये काही समस्या असणार आहेत, त्यावर काही माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. भक्तांनो, तुमच्यावर येणाऱ्या सर्व अडीअडचणींचा, संकटांचा, समस्यांचा आणि दुःखांचा थेट संबंध देवघरातील देवाऱ्याशी आणि देवांशी येतो. आणि हे जर का सर्व काही ठीक असेल तर तुम्हाला आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, धनदौलत आणि ऐश्वर्याची प्राप्ती होईल. तुम्हाला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरातील लोक आनंदी आणि उत्साही राहतील. तुमच्या घरामध्ये कधीही वादविवाद आणि भांडणे होणार नाहीत. आणि तुमच्या मनात ज्या कोणत्याही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होत नसतील तर आम्ही जे आज उपाय सांगणार आहोत ते उपाय करून पहा, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामी भक्तांनो, वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघर ईशान्य दिशेला असावे, म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला असावे. या दिशेला सर्वात शुभ मानले जाते. ईशान्य दिशेला भगवान शंकरांचे निवासस्थान मानले जाते. या दिशेला मंदिर असल्यास सकारात्मक ऊर्जा मिळते. भक्तांनो, तुमच्या घरात जागा कमी असल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. देवघरात दिवा आणि हवन कुंड ठेवण्याची जागा आग्नेय कोपऱ्यात असावी. भक्तांनो, देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचला पाहिजे. तुमच्या देवघरातील देवी देवतांच्या मूर्तीचे मुख, तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेकडे असावे. तुमच्या घरातील देवी देवता मूर्ती किंवा देवाचे फोटो जमिनीपासून एका विशिष्ट उंचीवर ठेवावेत. भक्तांनो, वास्तुशास्त्रानुसार घरात देवघर असल्याने कुटुंबियांना सुख, शांती आणि समृद्धी मिळते. भक्तांनो, आपल्या देवाचे देवघर नेहमी स्वच्छ असावे. देवाची मूर्ती किंवा फोटो समोरासमोर भिंतीला टेकवून ठेवू नयेत. आपल्या देवाची स्थापना शक्यतो लाकडी मंदिरात करावी. लोखंड किंवा काच टाळावी. देवाची पूजा करत असताना तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे आणि आपल्या घरातील देव कधीही एकमेकांना चिटकून ठेवू नयेत. भक्तांनो, तुमच्या देवघरामध्ये कधीही पैसे आणि धन लपवून ठेवू नयेत. एकाच देवाऱ्यामध्ये जास्त देव आणि जास्त मूर्त्या नसाव्यात. एकाच देवाच्या दोन तस्विरी किंवा दोन मूर्त्या नसाव्यात, कारण की एकाच वेळी दोन्हींची पूजा केल्याने एकही कार्य करत नाही. वेगवेगळे देवी देवता असले तरी चालतील किंवा एकाच देवाची किंवा देवतेची एक फोटो आणि एक मूर्ती असेल तरी सुद्धा चालेल. भक्तांनो, जर तुमच्याकडे दोन फोटो किंवा दोन मूर्त्या असतील तर त्यातील एक मूर्ती किंवा एक फोटो तुम्ही एक पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. भक्तांनो, कधीही दुसऱ्याच्या घरातील देव आपल्या देवाऱ्यात आणून पूजू नयेत, अन्यथा त्यांच्यावरील असलेल्या सर्व संकटांचा, अडीअडचणींचा आणि दुःखांचा, साडेसातीचा, पनवतीचा त्रास तुम्हाला सहन करावा लागेल. दत्तक गेलेल्या बुडीत घराण्याचे देव देवघरात पूजू नयेत. ते सर्वच देव विधीपूर्वक पाण्यामध्ये विसर्जित करावेत. भक्तांनो, मग ते सोन्याचे किंवा चांदीचे असोत, ते पाण्यामध्ये विसर्जितच करावेत आणि नवीन देव करून पूजावेत, अन्यथा तुम्हालाही वंशबुडीचा सामना करावा लागेल. त्यामुळे प्रिय स्वामी भक्तांनो, नवीन देव केलेले कधीही चांगले. भक्तांनो, तुमच्या देवघरामध्ये भगवान शिवशंकरांची मूर्ती किंवा पिंड आणून कधीही पूजू नये. भक्तांनो, तुम्हाला जर महादेवांची पूजा करायची असेलच तर तुम्ही मंदिरात जाऊन त्यांची पूजा करू शकता. ब्रह्मचारी व्यक्तीने मारुतीचा फोटो देवाऱ्यात पूजला तरी चालेल, पण संसारी माणसाने कधीही मारुतीचा फोटो देवघरामध्ये पूजू नये, कारण वंशाचा खंड होण्याची भीती असते. मारुतींची पूजा करायची असेलच तर तुम्ही शनिवारी मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची पूजा करू शकता.
घरातील देवाऱ्यामध्ये शनी देवतेची पूजा करू नये, अन्यथा संकटे, अडीअडचणी आणि साडेसातीचा सामना करावा लागेल. घरातील देवघरामध्ये कधीही म्हसोबा पूजू नये किंवा मुंजा पूजा करू नये, कारण देवघरातील इतर देव कार्य करत नाहीत. तुमच्या देवघरामध्ये गोमातेचे कधीही पूजन करू नये, कारण गोमातेत 36 कोटी देवतांचा निवास आहे
आणि गोमाता खूप शुद्ध आणि पवित्र आहे. पण गुरु दत्तात्रयांच्या फोटोमध्ये किंवा मूर्तीमध्ये गोमाता असेल तरी सुद्धा चालेल. शास्त्रानुसार देवघरामध्ये काळभैरवाची पूजा ही निषिद्ध मानलेली आहे. काळभैरव म्हणजे थोडक्यात यमराजाचे स्वरूप आहे. त्यामुळेच काळभैरवांची मूर्ती कधीही देवाऱ्यामध्ये पूजू नये.
हिंदू लोकांनी मुस्लिम किंवा ख्रिश्चन लोकांचे फोटो कधीही आपल्या घरामध्ये लावू नयेत किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवून पूजू नयेत, अन्यथा कधीही सुख शांती समाधान लाभणार नाही आणि सदैवच संकटांचा आणि अडीअडचणींचा सामना करावा लागेल. स्वामी भक्तांनो, देवघरामध्ये स्वामींचे स्थान हे खूपच महत्त्वाचे स्थान आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज यांची एक मूर्ती आणि एक फोटो नेहमी घरात असावा. स्वामींची पूजा केल्याने तुमच्यावरील सर्व संकटे आणि अडीअडचणी दूर होऊन जातील. आपल्या देवाऱ्यातील देव नेहमी देवाऱ्यातच पूजावेत, ते शोकेसच्या कपाटात शोसाठी ठेवू नयेत, अन्यथा देवांचा कोप सहन करावा लागेल. भक्तांनो, या सर्व गोष्टींचे पालन केले तर तुम्हाला संकटातून, अडीअडचणीतून आणि दुःखातून स्वामी समर्थ माऊलीच बाहेर काढतील. आणि आपल्या देवावर विश्वास ठेवा, तुमचे सर्व दुःख अडीअडचणी दूर होऊन जातील. आणि प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामींचा मंत्र जरूर ऐका. तुमची हरेक प्रकारच्या त्रासातून आणि दुःखातून लवकरात लवकर मुक्ती होईल. मग ऐकूयात आजचा हा चमत्कारिक स्वामींचा मंत्र.
ओम स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ओम स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ओम स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः.
ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः.
ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः. ॐ स्वामी नरसिंह भानु सरस्वते नमः.